महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत अहिल्यादेवी सिंचन योजना, सिंचन विहीर योजना याच्या अंतर्गत अल्पभूधारक शेतकरी जे आहेत, म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडं पाच एकर पेक्षा कमी जमीन आहे किंवा साठ गुंठ्यापेक्षा जास्त सलग जमीन आहे, असे जे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांच्याकरता ही रोजगार हमी अंतर्गत विहिरीची योजना राज्य शासनानं सुरू केलेली आहे. पूर्वी या विहिरीच्या करता प्रत्येक लाभार्थ्याला तीन लाख रुपयापर्यंत अनुदान होतं. त्याच्यामध्ये आता महायुती सरकारने एक लाख रुपये वाढवले आहेत. असं एकूण चार लाख रुपयाचं अनुदान एका विहिरीकरता दिलं जातं. या योजनेचा लाभ जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे. त्याच्याकरता आपल्या मोहोळ पंचायत समितीच्या बाहेर असलेल्या झेरॉक्स सेंटरमध्ये, बहुतेक सर्व झेरॉक्स सेंटरमध्ये याच्याकरताचे अर्ज उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये शिवशंभो झेरॉक्स सेंटर जे आहे ते बहुतेक करून तिथून सगळे अर्ज लोक घेतात. ही योजना सगळ्या महाराष्ट्रासाठी आहे, त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक अल्पभूधारक शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळू शकतो. ज्या शेतकऱ्यांची आधी विहीर नाही, विहीर आधी नाही म्हणजे कदाचित शेतामध्ये विहीर नसेल परंतु सातबाऱ्यावर जुन्या कधीच्या विहिरीची किंवा बोरवेलची किंवा पाणी पुरवठा योजनेची नोंद असेल तर त्याला विहिरी मागणी करता येत नाही. त्यामुळे ज्यांच्या सातबाऱ्या उतार्यावर विहिरीची नोंद नाही किंवा कुठल्याही सिंचनाच्या व्यवस्थेची नोंद नाही ते या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात. या योजनेमध्ये कुठलाही टार्गेट नाही किंवा अमुकच इतक्या लोकांना लाभ दिले जाणार एका गावात असं अजिबात नाही. या योजनेअंतर्गत कितीही शेतकरी विहिरीची मागणी करू शकतात, फक्त ते या नियमात बसलेले असले पाहिजे. त्यामुळं माझं सोलापूर जिल्ह्यातल्या आणि मोहोळ तालुक्यातल्या, विशेष करून माझ्या नरखेड जिल्हा परिषद गटातल्या शेतकऱ्यांना आवाहन आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतला पाहिजे. त्या त्या गावच्या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा अर्ज उपलब्ध असतील, तिथं गेलं पाहिजे, त्याच्याकरताच्या आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केली पाहिजे. महत्वाचं बेसिक काय याच्यामध्ये, तर संबंधित शेतकरी हा अल्पभूधारक असला पाहिजे, त्याच्या सातबाऱ्यावर विहिरीची नोंद नसली पाहिजे आणि त्याच्याकडं सलग साठ गुंठ्यापेक्षा जास्त जमीन असली पाहिजे. हा त्याच्यातला महत्वाचा भाग आहे. इतर जे काही तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, यांचे जे काही सहाय्य लागत असतील, कुठं एनओसी लागत असेल तर ते सगळे यामध्ये सहकार्य करतील. या योजनेमध्ये अर्ज केल्यानंतर, परिपूर्ण अर्ज केल्यानंतर त्याला तालुक्याचे गट विकास अधिकारी जे असतात, बीडीओ, त्याला प्रशासकीय मान्यता देतात. एकदा प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर संबंधित शेतकरी त्याच्या वेळेनुसार तो विहिरीचं काम करून घेऊ शकतो आणि त्यानंतर त्याला ते चार विहिरीचं काम पूर्ण झाल्यानंतर आणि काम पूर्ण होत असताना टप्प्याटप्प्यानं हे चार लाख रुपयाचं अनुदान त्याला ते मिळतं. विहीर लहान असो किंवा मोठी असो, चार लाखापेक्षा जास्त खर्च केला तरी त्याला जास्तीत जास्त चार लाख रुपयेपर्यंत अनुदान मिळतं. त्यामुळं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतला पाहिजे. बीडीओंच्या मागं लागून, सरपंचाच्या मागं लागून आपण या बाबतीतले प्रस्ताव लवकरात लवकर कागदपत्रासह सादर केले पाहिजेत. योजना चांगली आहे, शेतकऱ्यांच्या उपयोगाची आहे. यावर्षी पाऊस चांगला होणार आहे, त्यामुळं पावसाळा झाल्यानंतर जरी विहिरी घेतल्या तरी विहिरीला पाणी चांगलं लागू शकतं आणि भविष्य काळामध्ये कधी पाऊस कमी जास्त झाला तरी विहिरीच्या माध्यमातून त्याला त्याची शेती जी आहे ते सिंचन व्यवस्थेच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे करता येऊ शकते. त्यामुळं माझं सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्याच्या करताचं आवाहन आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा अशी माझी आपल्या सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे.